आज मी आळूची वडी करणार आहे. गावठी आळू आळूचे पानं आहेत. हे बघा, माझ्या गा बागेतले आता ताजे तोडून आणले मी. माझे नातूंना आळूची वडी फार आवडते. मग मी आता हे सा साहित्य काय काय घेतलं बघा. मी हे डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हे चिंचेचा कोळ, हे मीठ, हे ओवा, हे तीळ, हे तिखट, हिंग आणि हळद आणि हे पीठ तांदळाचं आणि हे जिरं. आता आपण हे सगळं साहित्य एकत्र करू. ते ओवा थोड्या हातावर क्रश करून घ्यायचा, मग टाकायचा, कारण स्वाद चांगला येतो त्याच्याने. जिरं जिरं घालू आपण, हिंग, हळद, तिखट, थोडी तीळ आणि ती बाकीची परतायच्या वेळी टाकायची. मीठ, चिंचेचा कोळ, चिंचेचा कोळ आणि गूळ घातलं होतं त्याच्यात. पाणी घालून आता चांगलं मळून घेऊ. चुलीवरची आळूची वडी खूपच सुंदर लागते. आपले पूर्वज चुलीवरच करायचे, त्याच्यामुळे त्यांच्या तब्येती खूप चांगल्या राहिल्या आणि मातीच्या भांड्यात स्वयंपाक करायचे पूर्वी. आता आपलं कुकर आले, गॅस आला, त्याच्यामुळे आपले सगळं हे विसरून गेले सगळं. पण आता मी माझ्या गावाकडे जायची ना, तेव्हा चुलीवरच स्वयंपाक करायचो आम्ही. मग ते बघितलेले आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं जर चूल, मी ही चूल माझ्या घरीच मांडलेली, मग मी चुलीवर स सर्वच चुलीवरच बनवते. आता आपण आळूची वडी लावू. एक मोठं पान आहे, पहिला नंबर आधी मोठं पान घेऊ, थोडं पाणी टाकू, थोडं पातळ करून घेऊ. आळूची वडी ही भाद्रपद महिन्यात सगळीकडे बनवतात, कारण श्राद्धाचे महिना असतो ना, त्याच्यामुळे आळूची वडी फार फेमस आहे इकडे बागलांमध्ये. आणि हे गाव गावरानी पानं आहेत, त्याच्यामुळे याचा गळा तडतड होत नाही, काही नाही, एकदम छान राहतात. वडीची वाळून घेऊ. वाळून घेतली तर छान गुंडळी करू त्याची.
आणि आपण खाली पाणी टाकलेले आहे, आता याच्यावर वाफवून घेऊ. उघडू वाफून गेल्या, शिज व्यवस्थित शिजल्या. आता आपण हे काढून घेऊ. दोन वड्या केलेल्या आहेत, काढून घेऊ आपण. आता आपण कापून आणि या तव्यावर परतून घेऊ. झालेले आहे, आता कापून घेते. आता गार झाल्यामुळे छान कापले जातात. आपण आता तव्यावर शॅलो फ्राय करून घेऊ. आता तव्यावर मी तेल टाकते, तेल टाकू, सगळीकडे तेल पसरून घेऊ आणि वड्या परतून घेऊ. आता उलट पालट करून घेऊ, उलटून घेऊ हळूच. चुलीवर पण छोटा कमी जाळ लावलेला आहे, म्हणजे कुरकुरीत होतील त्या. जास्त जाळ नाही लावलेला आहे, जास्त उष्णता दिली का लवकर करपून जातात. आता आपण एक एक पलटून घेऊ.